आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी S F N news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज सांगोल्यामध्ये अ, जे आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे, त्याचा विषय काय नेमका आणि आपली भूमिका?
या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी सगळ्यांच्या गाठीभेटी घेण्याचा माझ्या परीनं माझा प्रयत्न चालू आहे. पत्रकार हे लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ असतं आणि त्या चौथ्या स्तंभाबरोबर हितगुज केल्यानंतर आपले विचार त्यांच्यापतोर मांडल्यानंतर ते विचार सर्वसामान्य मतदारापतोर, सर्वसामान्य जनतेपतोर जातात, म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषद.
विषय काय आहे तो?
माढा लोकसभेच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी उमेदवार म्हणून माझी भूमिका आणि माझी भूमिका मांडलेली ही भूमिका आपण सर्वसामान्य पतोर पोचवाव याच्यासाठीच खऱ्या अर्थाने पत्रकार परिषद घेतली.
तुम्ही नागरिकांना नागरिकांना काय आवाहन करू शकता?
या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघातल्या नागरिकांना हेच आव्हान करू इच्छितो की गेल्या दहा वर्षापासून या बी जे पीच्या सरकारने या ठिकाणी वेगवेगळ्या का वेगवेगळ्या प्रबोधन, वेगवेगळे आशा, वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी मांडल्या, लोकांना फसवण्याचं काम केलं. कुठल्याही प्रकारे या ठिकाणी भाजप सरकारनं चांगल्या पद्धतीनं काम केलं नाही. फक्त आणि फक्त लोकांना पुढची आशा दाखवायची एवढंच भाजप सरकारनं काम केलेलं आहे आणि त्या भाजप सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ठाण मांडून उभी आहे.
तरुणांचे लग्न होत नाहीत त्या संदर्भात.
या महाराष्ट्र राज्यामध्ये हजार मुलामागं आठशे ब्याऐंशी मुले आहेत आणि आज ग्रामीण भागातला तरुण खऱ्या अर्थानं जो निम शहरामध्ये राहतो, खेडेगावामध्ये राहतो, अशा तरुणांची खऱ्या अर्थानं लग्न होत नाही ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येक ग्रामीण भागातला आपण सर्वे केला तर प्रत्येक गावामध्ये बिगर लग्नाचे तरुण त्या ठिकाणी आढळतात आणि आढळत असताना मुलांचं लग्न या राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं वय त्यांचं एकवीस केलेलं आहे. मुलांना एकवीस वय पूर्ण झाल्यानंतर लग्न करायला मुभा सरकारनं दिलेली आहे. पण मुलांचं एकवीस वय असताना लग्न होतंय का?
तर काही मोजक्या मुलांचं होतंय, पण पंचवीस वय झालं, तीस झालं, पस्तीस झालं, चाळीस वयापतोर आले देखील असे अनेक मुलांची त्या ठिकाणी लग्न झालेली नाही. आणि आपल्याला सामाजिक प्रश्न समोर घेत असताना असं वाटतं की मुलगाच कामाला जात नाही, मुलगाच काय तर करतोय, मुलगा काय कमवत नाही, शेतीमध्ये काय उत्पन्न येत नाही किंवा आई वडीलच मुलाला मुलगी बघत नाही, अशा प्रकारचा प्रश्न, सामाजिक प्रश्न पुढे आल्यानंतर त्याचा अभ्यास केल्यानंतर एखाद्या मुलाला पैसे कमवत नसेल, एखाद्या मुलाला मोठी शेती नसेल तर त्याला लग्न करण्याचा अधिकार नाही का? तर लग्न करण्याचा अधिकार आहे. मग ही जबाबदारी कुणाची आहे? आई वडिलाची आहे. तर आई वडील प्रयत्न करून करून थकले तरी देखील लग्न होत नाही, मग त्या मुलाचं लग्न करायचं नाही का? तर ही जबाबदारी सरकारची जबाबदारी आहे. का तर सरकारनं चुकीच्या पद्धतीने वेगवेगळे डिसिशन घेतलेले आहेत आणि चुकीच्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतल्यामुळं आज हजारो नव्हे तर लाखो मुलं लाख लाखो मुलं या महाराष्ट्र राज्यामध्ये बिगर लग्नाचे आहेत. याची जबाबदारी सरकारची आहे आणि सरकारनेच याच्यावर तोडगा काढला पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे.